नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपली जी मंत्रालय अभ्यास ही जी सिरीज चालू आहे तर त्या सिरीजमधला आजचा हा नवीन चॅप्टर मागे बोलल्याप्रमाणे आरोग्य मंत्रालय. आरोग्य मंत्रालयाबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. आरोग्य मंत्रालयाकडून मिळतं काय, काय मिळत नाही, काय मिळायला पाहिजे आणि आरोग्य खातं म्हणजे काय, ह्या चार गोष्टींची चर्चा करणार आहोत. पण त्याच्यापूर्वी आपलं काय मत आहे याच्यावरती किंवा आपला काय अनुभव आहे आरोग्य खात्याबद्दल ते नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. हे का म्हणतोय मी दरवेळी, कारण आपले जे कमेंट्स येत आहेत तर ते कमेंट्स ठराविकच कमेंट्स आहेत. म्हणजे एक तर संजय गांधीची पेन्शन कधी येणार किंवा वाढणार की नाही, दुसरं अंत्योदय आणि तिसरं ई रिक्षा. या तीन प मागण्यांच्या व्यतिरिक्त आपल्या मागण्याच नाही आहेत किंवा तीन मागण्यांच्या व्यतिरिक्त आपण मागण्याच करू शकत नाही आहोत की काय असं वाटते मला. म्हणजे तुम्हाला आपल्याला ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत तर त्या गोष्ट गरजेच्या गोष्टी फक्त आपल्या या तीनच म्हणून तीनच मर्यादित झालेले आहेत की काय असं वाटतंय मला आता. तर असं नसलं झालं पाहिजे. मी जेवढा प्रयत्न करतोय त्याच्या मानानं तुमचाही प्रयत्न असला पाहिजे की आपल्या बाकीच्या मागण्या ज्या आहेत तर त्या मागण्या असल्या पाहिजेत किंवा बाकीच्या पण आपल्या गरजा असल्या पाहिजेत. फक्त पेन्शन वाढ, सहा हजार पेन्शन किंवा अंत्योदय किंवा ई रिक्षा म्हणजे आपलं आयुष्य नाही आहे किंवा त्याच्यावरतीच फक्त आपलं आयुष्य निघणार नाही आहे, हे लक्षात घ्या पहिला. मी दरवेळेला सांगतोय, ओरडून सांगतोय की ह्यावर फक्त आपलं आयुष्य सरणार नाही आहे, बाकीच्याही तितक्याच गोष्टी गरजेच्या आहेत. म्हणजे प पैसा जितका गरजेचा आहे तितकंच आपलं हेल्थ म्हणजे आपलं आरोग्य पण तितकंच सुधारलेलं चांगलं असणं गरजेचं आहे. परत बाकीचं आपले आपल्याकडे असणारं शिक्षणाची पात्रता असणे तितकीच गरजेचं आहे किंवा आरोग्य असेल, शिक्षण असेल किंवा मग बाकीचे जे काही व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल किंवा हाताला काम असेल, हे सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत तितक्याच. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टींचाही विचार करायला शिका. फक्त सहा हजार पेन्शन किंवा अंत्योदय किंवा ई रिक्षा म्हणजे आपलं आयुष्य नाही आहे आणि त्याच्यावरती आपलं आयुष्य निघणार नाही. जर वाटत असेल तुमचं आयुष्य याच्यावरती निघेल तर तो खूप मोठ्या तुम्ही गैरसमजात आहात. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टींचाही विचार करायला शिका. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा आणि बाकीच्या गोष्टींच्या बाबतीतही व्यक्त व्हायला शिका. जे काही मनात असेल ते विचार मांडायला शिका. कमेंट बॉक्समध्ये मांगा मांडा. जर तुम्हाला इतर प्लॅटफॉर्म मिळत नसतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये मांडला तरीसुद्धा चालू शकतं. कमेंट्समध्ये एक दोन चार आहेत म्हणजे मुलं मुली जे आपले विचार मांडतायत, जे आपल्या विचारांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करतायत. मी आता त्यांची नावं घेऊ शकत नाही पण करतायत प्रयत्न. पण माझा माझी एक अपेक्षा आहे किमान किमान आपले जे जे सबस्क्रायबर आहेत त्यातले निम्म्यानी तरी प्रयत्न कर केले पाहिजेत किंवा आपले विचार मांडले पाहिजेत. जर तुम्हाला वैयक्तिक मांडता येत नाहीत ना, म्हणजे कमेंट बॉक्समध्ये प्र पब्लिश पब्लिश करता येत नसतील तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअपला किंवा मला फोन करून सुद्धा तुमचे मत काय आहेत किंवा तुमचे विचार काय आहेत तर ते सांगू शकतात. मी शेवटला मोबाईल नंबर देणारच आहे, काळजी नसावी. आता आपण वळूया आरोग्य मंत्रालयाकडे. तर आरोग्य मंत्रालय म्हणजे काय, जे काय आपल्या म्हणजे जी काय आपल्या महाराष्ट्रामध्ये जी काही तेरा चौदा कोटी लोकसंख्या आहे तर त्या लोकसंख्येला जी काही गरज आहे, म्हणजे गरज कशी असते, जशी अन्न वस्त्र निवाऱ्याची गरज असते तसेच त्यासोबतच आरोग्याची गरज असते. जर आपलं आरोग्य सम सलामत असेल किंवा आपलं आरोग्य आपली जान सलामत तर पगडी पचास म्हटलं जातं ना, तसंच म्हणजे आपल्याला ताप आला किंवा काही कोणते आजार झाले तर त्याच्यावरती इलाज करणं किंवा त्याच्यावरती औषध पाणी करणं किंवा त्याच्यावरती डॉक्टर असतील तर त्यांचं सगळ्यांचं नियोजन हे आरोग्य मंत्रालयाकडून केलं जातं, ह्या सोप्या भाषेत आपल्या म्हटलं तर. तर हे आरोग्य खात्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. आरोग्य खाते आत्ता कोणाकडे आहे?
तर आरोग्य खातं आत्ता एकनाथजी शिंदे जे आहेत आपले म्हणजे शिवसेनेचे, तर त्यांचे त्यांच्या पक्षातील एक नेते म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेब, त्यांच्याकडे आरोग्य खातं आहे. आरोग्य खात्याचे खात्याचे ते मंत्री आहेत, तर त्यांच्याकडून खूप साऱ्या आशा आहेत. तर बघूया आता कशा पूर्ण होतात, काय होतात. आता दिव्यांगांना आरोग्य मंत्रालयाकडून काय मिळतं, तर पहिलं गोष्ट म्हणजे आपल्याला जे काही इक्विपमेंट्स लागतात, म्हणजे आपल्याला व्हीलचेअर असेल किंवा कुबडा को ते एक पाय जर आदू असेल तर ती कुबडी लागते, किंवा थ्री सायकल तीन चाकाची सायकल लागते, किंवा मग कानात ऐकायचं मशीन लागतं, व्हाईट स्टिक लागते, किंवा चश चष्मा लागतो लो विजनसाठी किंवा ब्लाइंड लोकांसाठी. असे भरपूर सारे इक्विपमेंट्स हे कमी दरात, अल्प दरात आपल्याला ते प्रोव्हाइड केले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे औषधं, म्हणजे मेंटली जे डिस्टर्ब असतात किंवा मतिमंद गतिमंद असतात किंवा कानाने ऐकू येत नाही किंवा डोळ्याचे ते वगैरे, तर त्यांना जे काही सिव्हिल हॉस्पिटलकडून औषधं दिली जातात, तर ती औषधं पण अल्प दरामध्ये दिली जातात दिव्यांगांना. परत जे निरामय जीवन म्हणून एक योजना आहे केंद्र सरकारची, तर ती सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू केलेली आहे. ती योजना म्हणजे काय की निरामय योजनेतून एक लाखापर्यंत जे काही औषध पाण्याचा खर्च असतो आपला, तर तो वर्षाचा एक वर लाखापर्यंतचा खर्च आपला तो त्यातून भागला जातो किंवा ते आपल्याला रिट रिफंड मिळतं. ते अडीचशे रुपयाला काहीतरी ते समथिंग निरामय जीवनची योजना आपण किंवा हेल्थ इन्शुरन्स आपण उतरू शकतो, ती एक आहे. परत जे काही जनजागृती करावी लागते, म्हणजे आरोग्य आपलं दिव्यांगांची जनजागृती करावी लागते, तर ती कर केली जाते सर आपल्या महाराष्ट्र सरकारकडून. परत जे काही वेळोवेळी त्यांची काळजी घेण्यासाठी किंवा वेळोवेळी क कोणतेही आजार आले वगैरे ते तर त्यांचं लसीकरण असेल किंवा त्यांना डोस देणं असेल, तर तेही जे काही लोकलचे जे काही सरकार दवाखाने असतात तर तिथून दिव्यांगांचे केले जातात. दिव्यांगांचा सर्वे वेळोवेळी होत असतो. या गोष्टी आहेतच, या सगळ्या गोष्टी हळूहळू केल्या जात आहेत. तर आता दिलं काय जात नाही, दिलं काय जात नाही, तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी बोललो तर त्या जास्ती प्रमाणात सगळीकडे पोहोचल्या नाही आहेत, तर तुरळक ठिकाणी पोहोचले आहेत, म्हणजे शहरा शहरी भागे असतील किंवा तालुक्याच्या ठिकाणी किंवा जे पु पुढारित गावं झालेली आहेत तर त्या गावांमध्येच पोहोचलेलं आहे. पण प पूर्ण तळागाळाच्या दिव्यांगांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचायला पाहिजे, तर त्या पोहोचलेल्या नाही आहेत. माझं तर मत आहे की पोहोचलेल्या नाहीच आहेत, कारण निरामय योजना ही अजून कोणाला माहीत आहे? मी आता सांगतोय त्यावेळेला समजेल आणि त्यावेळेला ते आता दिव्यांग आपले मित्रमैत्रीण काढायला सुरू करतील, म्हणजे त्याच्यामुळे तेही माहीतच नाही आहे. फक्त हे कागदावरती योजना आहेत. मग ते इक्विपमेंट्स मशिनरीसुद्धा ते अधिकारी वगैरे त्यात जास्त पैसे घेतात किंवा कुठल्या तरी एखाद्याला दिव्यांगाला द्यायचं, ते फोटो काढून त्याचं पब्लिश करायचं, एवढंच केलं जातं. म्हणजे सगळ्या दिव्यांगांना ते कानाने ऐकायचं मशीन असू दे किंवा व्हीलचेअर असू दे किंवा थ्री सायकल असू दे, बॅटरीची जी थ्री सायकल दिली जाते किंवा कुबडे असेल किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील, लाकडी पाय असतील किंवा लाकडी हात असेल, हे दिले जात नाहीत. म्हणजे कागदावरती दिले जातात पण प्रॅक्टिकली त्यांच्या हातात दिले जातात का नाही, तर हा संशोधनाचा भाग आहे. तर या गोष्टी असतील. परत जे काही सर्वे सर्वे म्हटलं जातं, सर्वेच्या नावाखाली पण अजूनपर्यंत दोन हजार अकराला जो काही सर्वे झाला किंवा दोन हजार पाचला जो काही सर्वे झाला आहे दिव्यांगांचा, तर ते ल संख्या मोजण्यात आलेली आहे. तर त्याच याच्यावरती अजूनपर्यंत आपण आहोत. म्हणजे आत्ता दोन हजार पंचवीस चालू आहे, पण दोन हजार एकवीसला सर्वे व्हायला हवा होता, तर तो दोन हजार एकवीसला अजूनपर्यंत सर्वे झालेला नाही आहे किंवा संख्या मोजण्यात आलेली नाही आहे. त्याच्यामुळे तेही दुष्परिणाम दिव्यांगांना भोगायला लागतात.
तर या गोष्टी सगळ्याच ज्या मगाशी मी बोललो तर त्या दिल्या जात नाहीत. काही तुरळक म्हणजे गोळ्या असतील किंवा औषधं असतील किंवा मग जे काही जनजागृती करणं असेल किंवा लसीकरणामध्ये प्राधान्य एवढंच दिलं जातं दिव्यांगांना, नाहीतर बाकीच्या काही गोष्टी दिल्या जात नाहीत. तर आता दिव्यांगांना काय दिलं पाहिजे? दिव्यांगांना पहिलं तर म्हणजे जे काही हे आहे म्हणजे जन्मजात जर मूल दिव्यांग असेल तर त्याला निदान निदान महिन्याला तीन हजार रुपये दिले गेले पाहिजेत, तो वीस वर्षाचा होईपर्यंत, वीस किंवा एकवीस वर्षाचा होईपर्यंत. कारण त्याला येणारा औषधाचा खर्च असेल किंवा त्याला पालनपोषणासाठी त्याच्या आईवडिलावरती भार पडतो किंवा त्याला वेळोवेळी दवाखान्यात न्यायला लागतं, ह्या सगळ्या खर्च असतात, तर ते त्याला मिळायला पाहिजे. म्हणजे जोपर्यंत त्याला पेन्शन सुरू होत नाही तोपर्यंत त्याला तीन हजार रुपये किमान महिन्याला दररोजचे शंभर रुपये प्रमाणे मिळायला पाहिजे. कारण काय होतं की त्याला प त्याचं दिव्यांगत्व असल्यामुळे त्याच्या घरची परिस्थिती सगळी, प्रत्येक दिव्यांगाची घरची परिस्थिती चांगली असते असंच नसतं ना, त्याच्यामुळे त्याची परिस्थिती चांगली असते. मग व आई वडील असतील किंवा नातेवाईक किंवा घरातले कुटुंबीय त्याचा वाईट विचार करतात किंवा त्याला एक घरातला म्हणजे एक न उपयोगी वस्तू म्हणून त्याला ठेवलं जातं, म्हणजे त्याला शिकू दिलं जात नाही किंवा त्याला व्यवस्थित ट्रीटमेंट दिली जात नाही किंवा व्यवस्थित त्याच्यासोबत वागणूक नसते, त्याला एक अडगळीचं सामान म्हणूनच ठेवलं जातं दिव्यांगाला. त्या लहानपणापासून तीच वागणूक दिली जाते, त्याच्यामुळे त्याच्या मेंटली त्याच्या मेंटल त्याच्या मेंटली डिस्टर्ब होतो तो किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील तर त्या होत राहतात. त्याच्यामुळे जर त्याला पै आर्थिक पैसे त्याच्या आईवडिलांना मिळ मिळाले तर तो त्याचे जे काही शिक्षण घेण्याचं, कारण असे कित्येक सारे दिव्यांग आहेत जे शिक्षणापासून वंचित आहेत, कारण त्यांची घरची परिस्थिती चांगली नसल्यामुळे, सरकारची मदत नसल्यामुळे, मग ते मिळालं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे औषधं शंभर टक्के सूटमध्ये मिळालं पाहिजे. मग ते मतिमंद गतिमंद असू देत किंवा एकवीस प्रकारचे कोणते दिव्यांग असतील त्यांना शंभर टक्के सबसिडीवरती औषधं मिळाली गेली पाहिजेत. परत ते जे काही इक्विपमेंट्स आहेत तर ते इक्विपमेंट्स जे तुम्ही पंचायत समिती किंवा समाज कल्याण विभागाकडून देता तर ते न देता डायरेक्ट थेट लाभ दिव्यांगांना झाला पाहिजे. म्हणजे दिव्यांग जर मोबाईलवरून किंवा ऑनलाईन जर फॉर्म भरत असेल तर त्याला डायरेक्ट थेट लाभ त्याच्या घरापर्यंत झाला पाहिजे, कारण तो त्या ऑफिसपर्यंत जाऊ शकत नाही किंवा ते त्यांचे मीटिंग्स अटेंड करू शकत नाही, कार्यशाळा अटेंड कधी कधी करू शकत नाही, त्याच्यामुळे त्याला वंचित राहावं लागतं. तर त्या गोष्टी दिल्या गेल्या पाहिजेत. परत दिव्यांगांना शिक्षणासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे, म्हणजे शिक्षणासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. दिव्यांगांच्या जे काही आरोग्याचं जे काही आरोग्यासाठी जे काही निकृष्ट दर्जाचं त्याला जेवण किंवा त्याला अन्न पाणी दिलं जातं तर त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी हे बदल केला गेला पाहिजे, कारण जेणेकरून त्याचं अगोदरच परिस्थिती किंवा त्याला एखादा हात नसतो, एखादा पाय नसतो किंवा त्याच्या शरीरामध्ये एखादा ग अवयव कमी असतो आणि त्याच्यातूनच त्याला जर ताकदीचं जेवण किंवा ताकदीचं खाणं जर मिळालं नसेल, ड्रायफ्रूट्स असतील वगैरे, त्यानंतर त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले गेले पाहिजेत, जेणेकरून त्याला औषधं कमी लागतील. कारण औषधामुळे काय होतं, साईड इफेक्ट्स व्हायला सुरू होतात. साईड इफेक्ट्स व्हायला लागले की एक लागले की तो अगोदरच हातरुणावर खेळून असतो आणि त्याला साईड इफेक्ट्स म्हणजे फुटकुळ्या उठणे किंवा पाणी होणे अंगामध्ये, पायामध्ये पाणी होते, असं भरपूर सारे प्र प्रकार होतात. त्यामुळे जर त्याला त्याला ताकदीचे पदार्थ किंवा ताकदीचं अन्न जर त्याला खायला मिळालं तर तो त्याच्यातून थोडं थोडं निरोगी होण्याचा प्रयत्न करू शकतो. या गोष्टी आहेत. परत निरामय योजना जी काही केंद्र सरकार चालवते त्याच धर्तीवरती महाराष्ट्राने ही एक योजना लागू केली पाहिजे. किमान पाच लाखापर्यंत हेल्थ इन्शुरन्स दिले पाहिजे. म्हणजे जर त्याचं ऑपरेशन असेल, ऑपरेशनला दिव्यांगाला पैसे मिळत नाही तरी पैसे मिळत नाहीत किंवा ऑपरेशन त्याचं कमी पैशात होत नाही किंवा त्याला औषध पाण्याचा एक लाखाच्या वरती सुद्धा खर्च काही दिव्यांगांना येतो वर्षाचा, तर त्याचं पण बघितलं पाहिजे. त्याला किमान पाच लाखापर्यंत प्रकाश आंबेडकरजींनी बघितलं पाहिजे. पाच लाखापर्यंत आरोग्य हेल्थ इन्शुरन्स त्यांचं उतरून दिले गेले पाहिजे. परत जे मध्यंतरी दिव्यांग होतात, मध्यंतरी दिव्यांगांनी जे जन्मतः दिव्यांग असतात तर त्यांना दोन्ही दोघांना एकाच पारड्यामध्ये टाकलं जातं. तर असं न करता त्यांचा आणि यांचा वेगवेगळा काहीतरी एक नियोजन केलं गेलं पाहिजे. आणि त्या मध्यंतरी दिव्यांगत्व ज्यांना येतं किंवा टेम्पररी दिव्यांगत्व येतं ज्यांना त्यांना त्यांच्यासाठी वेगळ्या फॅसिलिटीज असल्या पाहिजेत. आणि जे परमनंट दिव्यांग आहेत किंवा जे लहानपणापासून जन्मजात दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी, कारण ते लहानपणापासून दिव्यांग असतात, त्यांनी सोसलेलं असतं, त्यांनी भोगलेलं असतं आणि ते जन्मतः भोगत असतात. तर त्याच्यामुळे त्यांच्या त्यांना सहानुभूतीचं दाखवलं पाहिजे, त्यांना पण दाखवलं पाहिजे, पण टेम्पररीना पण दाखवलं पाहिजे. असं नाही म्हणत मी भेदभाव केला पाहिजे, पण निदान वागणूक तरी चांगली दिली गेली पाहिजे. परत जे काय आरोग्य खातं आपलं आहे, मग ते ग गावातील सरकारी दवाखान्यापासून ते मोठमोठाले सिव्हिल हॉस्पिटल तिथे चार टक्के दिव्यांगांना नोकरीमध्ये आरक्षण दिलं गेलं पाहिजे. हे मात्र चांग क खरंच गरजेचं आहे. परत दिव्यांग मुली ज्या आहेत, दिव्यांग मुलींना जे काही म्हणजे काळजी घेण्याचे म्हणजे जे काय आपलं इन्फेक्शन होतात, इन्फेक्शन बऱ्याच गोष्टींमधून होतात, तर त्यासाठी सुद्धा जागृत जनजागृती केली पाहिजे, त्यांची कार्यशाळा घेतली पाहिजेत, त्यांना गायडन्स दिले पाहिजेत. मग ते से जे काही मदतनीस असतील किंवा त्यांच्या जे काही अंगणवाडी सेविका असतील यांच्याकडून असेल किंवा बाकीच्यांच्याकडून जे काही त्यांना इन इन्फेक्शन होऊ नये म्हणून किंवा बाकीचे जे काही आता बरेच सारे बरेच आजार होत आहेत किंवा आजार उद्भवतात मुलींना किंवा लेडीजना, तर त्याच्यामधून त्याच्यापासून सुद्धा वंचित राहण्यासाठी किंवा ते त्या तो आजार दूर राहण्यासाठी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे दिव्यांगांसाठी. कारण दिव्यांग मुलींना दिव्यांग मुली पीडित असतात, दिव्यांग मुलींच्यावरती अत्याचार होण्याचं प्रमाण पण खूप आहे आपण म्हणतोय, पण ते गाव लेवलला असलेलं ते बाहेर येत नाहीत, पण त्याच्यावरतीही अभ्यास केला पाहिजे, त्याच्यावरतीही काहीतरी निर्बंध आणले पाहिजेत. परत दिव्यांग जे काही मुलींना जे काही ट्रीटमेंट व्यवस्थित मिळत नाही किंवा ट्रीटमेंट दिली जात नाही तर त्याच्यामध्ये सुद्धा प्रयत्न केले गेले पाहिजेत. सर्वे वेळोवेळी वर्षातून एक दोन वेळा किमान आपल्या आपल्या गाव लेवलला, ग्रामपंचायत लेवलला किंवा नगरपालिका लेवलला सर्वे झाला पाहिजे. आणि दिव्यांग मुलांना किंवा दिव्यांग मुलींना किती मुलं औषधं घेत आहेत किंवा किती मुलं औषधं खात आहेत, किती मुलं शाळा शिकत आहेत किंवा किती मुलं जॉब करतायत किंवा किती मुलं स्वतःच्या पायावरती उभे आहेत हेही बघितलं पाहिजे. या आरोग्य खातं सहजरित्या करू शकते, कारण वेळोवेळी त्यांचे सर्वे असतातच. वेळोवेळी ते म्हणजे डेंग्यूची साथ आली किंवा निमोनियाची साथ आली किंवा कोणती साथ आली की घरोघरी जाऊन सर्वे करत असतात, घरोघरी जाऊन तपासण्या करत असतात. तसंच दिव्यांगांची तपासण्या झाल्या पाहिजेत हेच आमचं मत आहे. परत राज्य सरकारकडून आपल्याला दिव्यांगांसाठी बजेट जे येतं तर त्या बजेटमधले पाच टक्के दिव्यांगांच्यावरती खर्च केला गेला पाहिजे. जो हक्काचा पाच टक्के निधी आहे तर तो दिव्यांगांच्यावरती खर्च केला गेला पाहिजे. दिव्यांगांसाठी जे काही म्हणजे जे बाळासाहेब ठाकरेंच्या नावावरती जे काही दवाखाने चालू केलेले आहेत तर त्यामध्ये दिव्यांगांनाही प्राधान्य दिले गेलं पाहिजे. हेच आमचं मागणं होतं की ज्या काही हक्काच्या गोष्टी आहेत आम्हाला तर त्या हक्काच्या गोष्टी दिल्या गेल्या पाहिजेत. आणि दिव्यांग सक्षम कसा होईल किंवा दिव्यांग निरोगी कसा राहील, दिव्यांग आरोग्याच्या बाबतीत कसा चांगला बनत जाईल हेच प्रयत्न केले गेले पाहिजेत सरकारकडून. जसं बाकीच्यांना प्रयत्न केले जातात तसंच दिव्यांगांनाही प्रयत्न केले गेले पाहिजेत हेच माझं मत आहे. परत जे प्रेग्नंट महिला असते, जर एखादी दिव्यांग महिला प्रेग्नंट असेल तर तिलासुद्धा जर आपण जर आपण महिन्याला एक म्हणजे प्रेग्नंट प्रेग्नन्सी झाल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर फक्त पाच हजार देतात, तर तसं तसं न करता निदान महिन्याला किमान दोन हजार रुपये जरी त्या प्रेग्नंट महिलेला दिला तर ते फळं असतील किंवा ड्रायफ्रूट्स असतील तर ते ड्रायफ्रूट्स फळं असतील ते खाऊ शकते आणि तिच्या जे काही शरीरामध्ये कमतरता राहते म्हणजे श जे काही अन्न म्हणजे ताकदीचे जे काही घटक मिळायला पाहिजे ते त्याच्यापासून ती वंचित राहते, कारण तिची परिस्थिती चांगली नसते. प्रत्येक दिव्यांग महिलेची परिस्थिती चांगली आहे असं नाही आहे किंवा प्रत्येक दिव्यांग महिला कमवते आहे असं नाही आहे. तर त्या महिलेला जर महिन्याला दोन हजार रुपये मिळाले तर नऊ महिन्याचा प्रश्न असतो फक्त, नऊ आणि पुढे तीन महिने जर बारा महिने जर तुम्ही एक वर्ष फक्त त्या महिलेची काळजी घ्याल तर खूप चांगलं होऊ शकतं. ती दिव्यांग महिला चांगल्या ह्याच्यातून चांगल्या मुलाला जन्म देऊ शकते आणि दिव्यांग मुलं जन्माला येण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. त्यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे सरकारकडून. हे हेही आमचं मत आहे की दिव्यांग महिला आहेत आता तर त्यांचं प्रमाण कमी झालं पाहिजे. आम्ही म्हणत नाही की परत दिव्यांग मुलं जन्माला आली पाहिजे, दिव्यांग मुली जन्माला आली पाहिजे असं नाही म्हणत आहे आम्ही. आहेत त्यांचं प्रमाण कमी झालं पाहिजे उलट, त्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. सरकारने सरकारने काळजी घेतली पाहिजे. प्रकाश आंबेडकरजींनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे, कारण ते चांगल्या अशा म्हणजे परिसरातून कोल्हापूरसारख्या सुशिक्षित परिसरातून येतात ते, त्याच्यामुळे त्यांना आरोग्याचं जे काही महत्त्व आहे तर ते माहीत आहे. तर ते पूर्ण महाराष्ट्राचे जे काही दिव्यांगांच्या आरोग्याची जे काही परिस्थिती आहे तर ती सुधारण्यास मदत करतील हीच अपेक्षा आहे. आणि तुम्हाला काय वाटते, अजून एकदा विचारतोय, तुम्हाला काय वाटते आरोग्याबाबतीत माझे एखादा मुद्दा राहिला असेल तर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायचं नसेल तर आता नंबर देतोय चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो एक त्र्याऐंशी पंच्याऐंशी seven four nine eight zero one eight three eight five हा माझा मोबाईल नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही फोन कधीही करू शकता, कारण तुमच्या मनात जे काय असतील तर ते सल्ले देऊ शकता मला. तर हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.